Akshay Shinde encounter प्रकरणी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिले. न्यायालयीन मित्र ॲडव्होकेट मंजुला राव यांनी अक्षय शिंदेचा मृत्यू कोठडीत झाल्याचा दावा करत गुन्हा दाखल करण्याचं मत व्यक्त केलं होतं. त्यावर कोर्टानं हे आदेश दिले. तळोजा कारागृहातून ठाणे गुन्हे शाखेच्या कार्यालयात नेत असताना अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला होता.
पोलिसांवर कोणी दबाव आणला, पोलिसांवर कोणी दबाव आणून अक्षय शिंदेचा एन्काउंटर करायला लावला याची माहिती घ्यावी लागेल. आणि त्याचा थेट संदर्भ हा बदलापूरच्या भिंतींवर, ठाणे जिल्ह्यातल्या भिंतींवर लिहिला होता की अब बदला पुरा हुआ असं म्हणून ज्या राजकीय नेत्यांचे चित्र फोटो लावण्यात आले होते त्या नेत्यांवर सुद्धा, ते कोणत्याही मोठ्या पदावर असतील सुद्धा त्यांनी बेकायदेशीर वर्तन केलेलं असल्यामुळे त्यांना सुद्धा या कायद्याच्या कचाट्यात घेण्याची आवश्यकता आहे असं माझं स्पष्ट मत तेव्हापासून आहे.
अक्षय शिंदेचा एन्काउंटर बनावट असल्याचा दंडाधिकारी कोर्टानं अहवाल दिला होता.